नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. चला तर बघूया आपण शासन निर्णय काय तो. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय कार्यालयाचे दूरध्वनी व विजेची प्रलंबित देयके अदा करण्याकरता दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील प्रधान लेखाशीर्ष ऑब्लिक उपशीर्ष ऑब्लिक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक तीन येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदींना रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एक लाख अक्षरी रुपये एक लाख एवढा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत जे कार्यालय आहे त्याचे दूरध्वनी व विजेचे प्रलंबित जे बिल आहे ते देयके अदा करण्यासाठीचा शासन निर्णय आहे. चला तर आपण खालील तक्ता समजून घेऊया. योजनेचे नाव ऑब्लिक लेखाशीर्ष ऑब्लिक उद्दिष्ट ऑब्लिक संगणक संकेतांक. त्यावर त्यानंतर दिलं आहे त्यांनी या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी. बावीस छत्तीस पोषण आहार झिरो दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प झिरो आठ झिरो पाच एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस एकोणीस पंचेचाळीस झिरो सहा दूरध्वनी वीज व पाणी शुल्क यासाठीचा जो निधी वितरित करण्यात आला आहे तो एक लाख आहे. चला तर आणखी काय माहिती दिली आपण ते बघूया. वरीलप्रमाणे निधी विहित नियमानुसार उपाययोजना आण आणण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून या संकेतांक हा आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयीचा जी आर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.